जय भीम जय संविधान. परभणीमध्ये संविधानाच्या प्रतिकृतीचा अपमान करण्यात आला आणि त्यामध्ये यावेळी परभणीमध्ये निदर्शने करण्यात आली आणि तो एक तरुण ज्याचं नाव आहे सोमनाथ सूर्यवंशी त्याचा मृत्यू झाला आणि तो संशयास्पद त्याचा मृत्यू झाला आणि आज त्यांचे बंधू यांनी आज सांगितले की प्रकाश आंबेडकर हे आज परभणीला परभणीला येणार आहेत आणि माझ्या बंधूवर जो त्यांचा मृत्यू झाला आहे तो त्यांना पूर्णपणे पोलीस प्रशासन जबाबदार आहे आणि मला फक्त न्याय हा वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हेच देऊ शकतात असे त्यांचे बंधू यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने पोलीस कोम्बिंग ऑपरेशन करून जी पोलीस प्रशासनाने ज्या पद्धतीने तरुणावर मारहाण केली असा त्यांचा आरोप आहे आणि त्या मारहाणीमध्ये माझ्या बंधूचा मृत्यू झाला असं त्यांचं म्हणणं आहे आणि ते न्याय फक्त वंचितचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हेच देऊ शकतात आणि आज ते परभणीमध्ये येणार आहेत असे त्या मृत्युमुखी पडलेल्या शहीद तरुणाचे बंधू यांचे वक्तव्य आहे. आपण बघू शकता.
त्यांनी माझ्या भावाचं मृत्यू मारून टाकले माझ्या भावाला आणि त्याचं पार्थिव आम्ही आता माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे घेऊन जाणार आहे परभणीला आणि तेच आम्हाला काय न्याय पाहिजे ते देऊ शकतात.
मित्रांनो, ज्या पद्धतीने आंबेडकरी तरुणावर कोम्बिंग ऑपरेशनच्या नावावर ज्यांना मारझोड करण्यात आली आणि त्या पद्धतीने आज परभणीमध्ये आनंदराज आंबेडकर यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आज त्या कुटुंबाला आणि ते भेट देणार आहेत आणि जनतेचे प्रश्न त्यांचे त्यांच्यावर कशा पद्धतीचा अत्याचार झाला ते जाणून घेणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. जय भीम, जय संविधान.